नमस्कार, रामकृष्ण हरी. वेळ तुमची साथ आमची, कमी खर्चाची शेती फायद्याची. एच डी ॲग्रिकल्चर ट्रीटमेंट या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. सध्याच्या कंडिशनमध्ये आता बऱ्यापैकी पाऊस उघडला आहे, चांगल्या प्रकारे सूर्यप्रकाश पण मिळतोय. त्या अवस्थेमध्ये रोगांची लक्षणे बऱ्यापैकी कमी झाली, पण त्याच्या पाठीमागं दुसरं एक दुखणं वाढलं. दुखणं म्हणजे कोणत्या स्वरूपामध्ये, की जेणेकरून आपल्या प्लॉटांवरती गरजेपेक्षा जास्त बुरशीनाशकांचा फवारा जास्त मोठ्या प्रमाणामध्ये होऊ राहिलं. त्याचं कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या प्लॉटांमध्ये जर अन्नद्रव्यांची जर कमतरता, हे लक्षणं जर ओळखता आले तर शंभर टक्के आपल्याला ह्या रोगांचं निदान किंवा फवारणीचं शेड्यूलचं मॅनेजमेंट आपल्याला चांगल्या प्रकारे करून घेता येईल. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे सध्याच्या मिळालेल्या या उघडीपमध्ये सूर्यप्रकाश चांगला आहे, त्याच्यामध्ये न्यूट्रिशन डिफिशियन्सी प्लॉटांमध्ये चांगल्या प्रकारे आणि मोठ्या प्रमाणामध्ये दिसू राहिली. प्लॉट जरी बाहेरून चांगला दिसत असला, दिसताना खूप छान प्लॉट दिसतो, लांबून जर बघितला शेंडा चालू दिसतो, फुलकळी चांगल्या प्रकारे दिसते, फळांचं पण चांगल्या प्रकारे बाहेरून चमकते दिसतंय, म्हणजे अगदी तजेलदार प्लॉट दिसतो. पण प्रत्यक्ष जर प्लॉटमध्ये जर गेलंच तर असं लक्षात येतंय की शंभर टक्के म्हणजे प्रत्येक अन्नद्रव्यांची कमतरता ह्या प्लॉटमध्ये दिसून येते. त्याकरता प्लॉटमध्ये अन्नद्रव्यांची ओळख करून किंवा ते आपल्याला समजले गेले पाहिजे, किमान ढोबळमानाने जरी समजले का अशा पद्धतीचं जर लक्षणं राहिले, या अन्नद्रव्यांची कमतरता आहे ते ओळखून आपण त्या पद्धतीने जर खतांचं व्यवस्थापन जर केलं किंवा अन्नद्रव्यांचं जर व्यवस्थापन केलं तर आपल्याला जो रोगांवरती किंवा जे बुरशीनाशकांचा आपण जो अतिरेक करू राहिलो सध्याच्या कंडिशनला, तो आपल्याला कुठेतरी थांबल. आणि काय हो राहिलं, गरजेपेक्षा बुरशीनाशकांचा वापर जास्त झाल्यामुळं तिथं आहे ते प्लॉट वीक झाले, वीक झाल्यामुळं तिथं परिणामी तिथं आणखी प्लॉट खराब होऊ राहिले. अर्थातच जर अन्नद्रव्य जर कमतरता प्लॉटमध्ये असेल किंवा झाड सक्षम नसेल तर प्रत्येक रोगाला बळी पडतं, हे अटळ सत्य आहे. त्याकरता अन्नद्रव्य पहिल्यापासून जर लागवडीपासून साधारण चाळीस ते पंचेचाळीस दिवसापर्यंत चांगल्या प्रकारे अन्नद्रव्यांची उपलब्धता आपल्या झाडामध्ये, आपण म्हणतो स्टोरेज, पानांमध्ये जे स्टोरेज होणं गरजेचं आहे. कारण पानामध्ये जर क्लोरोफिल चांगल्या पद्धतीने राहिलं तुमचे सगळं झाडाचा जीवनक्रम अगदी सुरळीत चालतं. त्याकरता झाडांची काळजी घेणं खूप गरजेची आहे. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे लक्षणं सर्वात जास्त आपल्याला दिसतात साधारण पन्नास ते पंचावन्न दिवसापासून, साधारण दोन ते तिसऱ्या बांधणीनंतर हे लक्षणं आपल्या प्लॉटमध्ये दिसायला सुरुवात होते. ज्यावेळेस फळ वाढत असतं, फळाचा आकार वाढत असतो, नवीन शेंडा पण चालू करायचं असतं, फळ पण पोसायचं असतं, त्याच्यानंतर नवीन पुन्हा फुल कळी लागून ते पण पोसायचं असतं. ज्यावेळेस हे हे सर्कल झाडाचं ज्यावेळेस चालू असतं त्यावेळेस अन्नद्रव्यांची कमतरता या प्लॉटमध्ये सर्वात जास्त दिसत असते. त्याकरता बरेच शेतकरी म्हणतात की आमचे प्लॉट पहिल्या दुसऱ्या बांधणीपर्यंत आमचा प्लॉट इतका फाईन आहे, इतका क्वालिटी दिसतो, इतका भारी दिसतो, पण ज्यावेळेस पहिला तोडा सुरू होतो, साधारण कुठेतरी आपले एक दोन झाडावरती फळ पिकायला लागले, तिथून पुढे आपल्याला या प्लॉटमध्ये डिफिशियन्सी सर्वात जास्त दिसते. तेव्हा आपल्याला कळतं की आपल्या प्लॉटचे आपल्याला लक्षणं कळतं किंवा आपले कामगती समजून येते की आपण ह्या प्लॉटवरती किती काम केलेलं आहे, साधारण लागवडीपासून ते चाळीस पंचेचाळीस दिवसापर्यंत.
ही लक्षणं किंवा हे कामगती ही सर्वात महत्त्वाची करणं गरजेचं आहे. हे लक्षणं समजून घेण्यासाठी अन्नद्रव्यांची कमतरता किंवा कोणतं अन्नद्रव्य कमी पडल्यानंतर किंवा डिफिशियन्सी जाणवल्यानंतर आपल्याला कोणत्या प्रकारची लक्षणं प्लॉटमध्ये दिसतात, अन्नद्रव्यांची कमतरता कशी ओळखायची, एक सर्वसाधारण ढोबळ मनाने आपण त्या जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
आता या झाडाचे जर निरीक्षण केले, खोडाकडील पाने पिवळे पडलेले दिसतात, अर्थात हळदीसारखे दिसतात, तर या पानांवरती नायट्रोजनची कमतरता आपल्याला दिसून येते. अर्थात टोमॅटोचे जर जुने पानं झाले, पिवळे पडतात, त्यावेळेस नायट्रोजन डिफिशियन्सी किंवा कमतरता आपल्याला या प्लॉटमध्ये किंवा त्या पानांवरती किंवा त्या झाडावरती मोठ्या प्रमाणात दिसून येते. त्याच्यानंतर अशा प्रकारे शेंड्याकडील पानांचे जर लक्षणे दिसायला लागले तर शेतकरी घाबरून जातो आणि व्हायरससाठी म्हणून मार्केटमधील विविध प्रकारचे अनावश्यक प्रोडक्ट मारून खर्च वाढवतो. टोमॅटो पिकालाही पण कॉपर अन्न घटकाची खूप मोठ्या प्रमाणात आवश्यकता असते. अशी लक्षणं कॉपर कमतरतेची येतात. यात पानातील झाडातील नायट्रोजन पचन करण्यासाठी कॉपर खूप महत्त्वाचा असतो. त्याचबरोबर पोटॅश अपटेकसाठी पण कॉपर महत्त्वाची भूमिका करत असतो. शेंड्याकडील उलटेवर झालेले जे पानं आहे हे कॉपर अन्न घटकाची कमतरता हे सर्वात जास्त लक्षणं दिसून येतात. हे व्हायरससारखे दिसतात, सेम जसं व्हायरसचं लक्षणं असतात तसे दिसतात. त्याचबरोबर खोडाकडील पानं जर उलटे झाले थोडे प्रमाणात तर तिथं बोरॉन आणि कॅल्शियमची कमतरता दिसून येते. त्याचबरोबर या प्लॉटमध्ये चांगल्या प्रकारे सेटिंग होऊन फळे लागलेली आहेत, तर या फळातील गर वाढवण्यासाठी फॉस्फरस आणि बोरॉनची आवश्यकता असते. पण या फळातील गर परिपक्वतेसाठी म्हणजे परिपक्व होण्यासाठी पोटॅशची आवश्यकता असते. नव्वद टक्के फळ फुगवणीसाठी पोटॅशची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. आता टोमॅटो झाडाला खालच्या पानांचा जर विचार केला तर या पानांच्या कडा करपलेल्या दिसतात, त्यावेळेस पोटॅश अन्नद्रव्यांची कमतरता दिसून येते. ज्यावेळी फळ फुगवण्यासाठी किंवा त्या काळामध्ये पानात खोडात पोटॅश कमी पडते त्यावेळेस पोटॅश डिफिशियन्सी किंवा कमतरतेची लक्षणे दिसून येतात, याप्रमाणे दिसून येते. ज्यावेळेस झाडातील पोटॅश फळ फुगवणीसाठी जास्त वापरला जातो त्यावेळी पाने अशा पद्धतीने झालेली दिसतात. आणि जितकं झाड पोटॅश उचललं जातं तितकं पानातून उचललं जातं तितकं या पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला करपलेली पानं दिसतात. आता या झाडाचा जर शेंडा जर बघितला, याची थोडी फुलगळ झालेली दिसते आणि शेंड्याचा जोम कमी दिसतो, अर्थात शेंडा जोमदार दिसत नाही, म्हणजे छोटा पेऱ्यातले अंतर दिसतं. त्याचबरोबर पानं लांब झालेली दिसतात. हे लक्षणं जर आपल्या प्लॉटवर दिसत असतील तर आपल्या प्लॉटमध्ये कॅल्शियम या अन्नद्रव्यांची कमतरता दिसून येते. कॅल्शियमची भूमिका असते की झाडाची मुळी आणि शेंडा एक समान चालण्यासाठी आणि शेंडा चालण्यासाठी कॅल्शियम, बोरॉन आणि नायट्रोजनची गरज असते. अर्थात याचा समतोल महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर कॅल्शियम कमतरतेत फुलं पिवळे पडून गळून जातात.
त्याचबरोबर फळं तडकणे, त्याचबरोबर क्रॅकिंग होणे, मग फळाला खालून डाग येणे, काळा डाग येणे ही कॅल्शियम कमतरतेची लक्षणे दिसून येते मोठ्या प्रमाणात. यामध्ये सर्वात जास्त चुनखडीची जमीन किंवा पाण्याचा अतिरिक्त वापर असेल तर आपल्या प्लॉटवरती या कोवळ्या पानांवरती सर्वात जास्त पिवळेपणा दिसून येतो. यात मेन शिरा हिरव्या, उपशिरा हिरव्या आणि हळदीप्रमाणे दिसत असेल, अर्थात प्लास्टिकच्या पानासारखा हे जर पान दिसत असेल तर आपल्या प्लॉटवर आलेला फेरस अन्नद्रव्यांची कमतरता हे लक्षात घेणं गरजेचं आहे. अर्थात जमिनीत मुक्त चुनखडीचे जे प्रमाण जर जास्त असेल तर किंवा खते व्यवस्थापन, फेरसची डिफिशियन्सी किंवा नियोजित फेरसचं जर व्यवस्थापन जर दिलं नाही तर कोवळ्या पानात ही लक्षणे मोठ्या प्रमाणात दिसून येते. त्याच्यानंतर ह्या पानांच्या पाठीमागच्या ज्या शिरा आहेत या शिरा आपल्याला जांभळट रंगाच्या झालेल्या दिसतात. झाडाच्या वरचे जे पान आहे जांभळट रंगाचे झालेले दिसतात. असे पान आपल्या प्लॉटमध्ये जर दिसू लागलेच किंवा दिसून आलेच तर आपल्या प्लॉटमध्ये फॉस्फरसची कमतरता किंवा डिफिशियन्सी आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे. पांढऱ्या मुळ्या वाढीसाठी, फुटवा होण्यासाठी आणि फळातील गर वाढण्यासाठी फॉस्फरस अत्यंत महत्त्वाचा असतो. त्याकरता फॉस्फरसचं नियोजन करताना अतिशय काळजीपूर्वक आणि वेळोवेळी देणं खूप गरजेचं आहे. आता हे जर आपण टोमॅटोचे पान जर पाहिले, यावर चॉकलेटी कलरचे करपलेले अर्थात करप्यासारखे डाग दिसतात. मेन शिरा आणि सब मेन शिरांमध्ये हे डाग दिसतात. त्याचबरोबर शिरांवर पण हे डाग दिसून येतात. हे झिंक या अन्नद्रव्यांची कमतरता आपल्याला या प्लॉ पानावरती दिसून येते. इथं करपा म्हणून आपण बुरशीनाशकाचा मोठ्या प्रमाणात वापर करतो. यात मेन शिरा हिरव्या, सब मेन शिरा हिरव्या आणि आतला भाग पोपटी पिंगट जर पडून मेन शिरांवर जे डाग येतात त्याला झिंकची कमतरता अशी दिसून येते. त्यानंतर झाडाच्या कोवळ्या शेंड्याकडे जे पान आहेत त्यात हे जे पान आहे त्यात मेन शिरा हिरव्या आणि सब शिरा या हिरव्या आणि आतला भाग आहे तो डार्क पोपटी रंगाचा भाग आहे. ही लक्षणे मँगॅनीज खताची डिफिशियन्सी किंवा मॅंगनीज अन्नद्रव्यांची डिफिशियन्सी आपल्याला या प्लॉटवरती दिसून येते. मॅंगनीज आणि मॅग्नेशियम झाडामध्ये कमी जरी झाली तरी दोन्हींचे लक्षणे सारखे दिसतात. मँगॅनीज कमतरतेची लक्षणं हे शेंड्याकडील पानाकडे दिसतात आणि मॅग्नेशियम कमतरतेची जे लक्षणं आहेत हे खालच्या पानाकडे दिसून येतात. यात झिंक, फेरस, मॅग्नीज आणि मॅग्नेशियम हे पानांमध्ये हरितद्रव्य निर्मितीचे काम करतात. अर्थात पान म्हणजे अन्नद्रव्य तयार करण्याचा कारखानाच आहे. ज्यावेळी हे सर्व अन्नद्रव्य आपण झाडामध्ये किंवा प्लॉटमध्ये देऊ त्यावेळेस हरितद्रव्यांची निर्मिती चांगल्या प्रकारे होते आणि झाड सशक्त होते आणि उत्पादनक्षम आपला प्लॉट तयार होतो.
मॅंगनीजची डिफिशियन्सी.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे मँगनीज जे डिफिशियन्सी दाखवते हे सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर आपल्याला याची डिफिशियन्सी जर असेल तर प्लॉटवरती गेरवा हा लवकर प्रादुर्भाव करतो. त्याकरता या अन्नद्रव्यांची पण आपल्याला प्लॉटवरती उपलब्धता होणं खूप गरजेचे आहे.
त्याचप्रमाणे आता आपण जर हे पान बघितलं, हे टोमॅटो प्लॉट खालचं पान आहे, हे जर बघितलं, याचं मेन शिरा हिरव्या, सब मेन शिरा पण हिरव्या आहेत आणि आतला भाग पोपटी, त्याचबरोबर पिवळट भाग दिसतो. आणि जर हे आपण पान जर सूर्यप्रकाशाकडे जर धरलंच तर ह्या पानाच्या मधला भाग पिवळसर दिसतो. ही लक्षणं दिसून जर आली तर आपल्या प्लॉटमध्ये किंवा टोमॅटो प्लॉटमध्ये मॅग्नेशियम अन्नद्रव्यांची कमतरता आहे हे लक्षात घेणं अत्यंत गरजेचे आहे. साधारण लागवडीनंतर किमान पंधरा दिवसानंतर तरी मॅग्नेशियम अन्नद्रव्यांची मात्रा प्लॉटच्या परिस्थितीनुसार देणं गरजेचे आहे. अर्थात मॅग्नेशियमची पानामध्ये प्रकाश संश्लेषण प्रक्रिया किंवा भूमिका सर्वात महत्त्वाची आहे आणि मॅग्नेशियमची कमतरता ही खालच्या जुन्या पानांवर सर्वात जास्त दिसून येते.
व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर, सबस्क्राईब, लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही शंका असल्यास या कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहा, जेणेकरून या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही या तुम्हाला शंकेचं निरसन करण्याचा पूर्णपूर्ण प्रयत्न करू. धन्यवाद.